श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या पितृपक्षांचा महिना चालू आहे आणि आपण या महिन्यात कोणत्या चुका करायच्या नाही हे तुम्ही नक्कीच जाणून घ्यायला पाहिजे, नाहीतर तुमच्या कुटुंबावर खूप मोठं संकट येऊ शकतं. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रद्धा, तर्पण व दान केलं जातं. पण या काळात काही गोष्टी करणं टाळायला हव्यात. या दिवसात केस किंवा नख कापू नयेत. मांसाहार, मद्यपान याचा त्याग करावा. वडीलधाऱ्यांचा आदर करा. पितरांची निंदा करू नये, कारण अशा चुका केल्यानं पित्र रागवतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. यामुळे वारसाला व घर घरच्यांना अनावश्यक अडचणी, आर्थिक नुकसान, आजारपण यासारखी संकटे येऊ शकतात. म्हणून पितृपक्षात नियम पाळा, पूर्वजांचा आदर करा आणि आशीर्वाद मिळवा.